मॉर्निंग वॉक करणाऱ्या विद्यार्थ्यांना ट्रकची जोरदार धडक, चार विद्यार्थ्यांचा मृत्यू, मुख्यमंत्र्यांकडून मदत जाहीर. गडचिरोलीकरांसाठी आजची सकाळ अत्यंत वेदनादायी ठरली. गडचिरोलीत काटली गावात पहाटेच्या सुमारास एक भीषण अपघात घडलाय. मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या सहा विद्यार्थ्यांवर भरधाव ट्रकने धडक दिल्याने भीषण अपघात घडलाय आणि यात दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय. उपचारादरम्यान आणखी दोन जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे या दुर्घटनेत चार विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दोन विद्यार्थी गंभीर जखमी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काटली गावातील काही तरुण पहाटेच्या वेळी मॉर्निंग वॉक करत होते आणि यावेळेस एका भरधाव ट्रकने त्यांना धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की यामध्ये दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झालाय, तर इतर चार जण गंभीर जखमी झाले होते. जखमींना तातडीनं गडचिरोलीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान आणखी दोन विद्यार्थ्यांनी प्राण गमावले. उर्वरित दोन विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Gadchiroli.